Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
अभोणा खंडेराव महाराज यात्रा महोत्सवास आजपासून उत्साहात प्रारंभ. कळवडा तालुक्यातील अभोणा वंजारी येथील लाखो भक्तांचे श्रद्धास्थान असलेल्या श्री खंडेराव महाराजांच्या वार्षिक यात्रोत्सवास आज दिनांक 12 फेब्रुवारीपासून मोठ्या भक्तिभावाने आणि जल्लोषात सुरुवात झाली. माघ पौर्णिमेच्या शुभ मुहूर्तावर या यात्रेचा प्रारंभ करण्यात आला असून या सोहळ्याला हजारो भाविक भक्त आणि ग्रामस्थ सहभागी झाले. आज सकाळी मोठ्या उत्साहात ध्वज मिरवणूक काढण्यात आली. मानाची 100 फूट उंच देवकाठी वंजारी गावात उभारण्यात आली, ज्याची भव्य मिरवणूक ढोल ताशांच्या गजरात आणि टाळ मृदंगाच्या निनादात अभोणा गावातून काढण्यात आली. या मिरवणुकीत ग्रामस्थ, यात्रा कमिटीचे पदाधिकारी आणि विविध मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित झाले. खंडेराव महाराजांचा हा यात्रा महोत्सव 12 ते 16 फेब्रुवारी दरम्यान मोठ्या थाटामाटात साजरा केला जाणार आहे. यामध्ये विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक 12 फेब्रुवारी रोजी पारंपरिक वाघ्या मुरळी कार्यक्रम, दिनांक 14 फेब्रुवारी रोजी भव्य यात्रा महोत्सव व पालखी मिरवणूक, दिनांक 15 फेब्रुवारी रोजी सुप्रसिद्ध गायिका पूनम कडाडकर यांचा संगीत व मनोरंजन कार्यक्रम, दिनांक 16 फेब्रुवारी रोजी भव्य कुस्ती स्पर्धा, कुस्ती दंगल अशा पद्धतीने आयोजन करण्यात आले आहे. तसेच भाविकांच्या सोयीसाठी यात्रेत पाळणे, खेळणी स्टॉल्स, खाद्यपदार्थांचे स्टॉल्स तसेच विविध मनोरंजनात्मक कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. यात्रोत्सवात मोठ्या प्रमाणावर गर्दी होणार असल्याने पोलीस प्रशासनाने चोख बंदोबस्त ठेवलाय. यात्रोत्सवाच्या शांततेसाठी विशेष उपाययोजना करण्यात आल्या असून अभोणा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक यशवंतराव शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरक्षेचे विशेष नियोजन करण्यात आले आहे. यात्रेत कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस कर्मचारी, स्वयंसेवक आणि ग्रामस्थ सज्ज आहेत. यात्रेच्या पहिल्याच दिवशी ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला असून यात्रोत्सवाच्या प्रत्येक कार्यक्रमासाठी भाविकांचा मोठा प्रतिसाद मिळत आहे. यात्रेचे आयोजन आणि व्यवस्थापन उत्तम प्रकारे पार पडावे यासाठी यात्रा कमिटी, गावकरी मंडळ आणि विविध संस्था कार्यरत आहेत. शतकानुशतके चालत आलेली ही यात्रा हा अभोणा आणि वंजारी परिसरातील भक्तांसाठी एक भक्तीचा आणि उत्साहाचा सोहळा आहे. यात्रेच्या निमित्ताने संपूर्ण परिसर श्रद्धा, भक्ती आणि आनंदाने न्हावून निघत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, अभोणा, कळवण.
सोमनाथ दादा, यापूर्वीचं नियोजन आणि आत्ताच्या नियोजनात आपल्याला काही फरक दिसून येतो का?
आता कसं तरुण वर्ग आहे, त्यामुळे तरुण वर्गांकडे आम्ही आता या धुरा दिले. त्यांनी यावर्षी चांगलं नियोजन केलेलं आहे. आज आपली ध्वजाची मिरवणूक होती. छानपणे यात्रा कमिटी, ग्रामपंचायत, ग्रामस्थ, अभोणा, वंजारी दोन्ही मिळून या गावाची शोभायात्रा जोरात आत्ता निघाली. आत्ता यात्राचे आपला ध्वजारोहणचा कार्यक्रम संपला. या ठोके देवा ठोक्यांची माहिती दिली. हा पूर्वीचा इतिहास आहे, पण आजच्या पुढे ती जी मूळ मागे मंदिर होतं, ते मंदिर काही दिवसांनी ते हे नवीन त्याचं जुनं करण्यात आलं, नवीन मंदिर बांधण्यात आलं. त्या गावातून पंचकोशीतून पूर्ण लोकवर्गणीतून बांधल्यानंतर हे मंदिर 2000मध्ये हे मंदिर बांधलं गेलं. तेव्हापासून या मंदिराची, खंडेराव महाराजची पूर्ण विकास होत आहे. त्याचप्रमाणे या इथे आपण ह्या जागेला ड वर्ग मिळून दिला आहे, तीर्थक्षेत्र म्हणून ड वर्ग मिळून दिलेला आहे. म्हणून या गावाने ग्रामपंचायतीने तो पाठपुरावा करून त्याच्यामुळे जो हा विकास झाला, सभामंडप, हे धक्के, हे जे काम झाले, या जिल्हा परिषदच्या मार्फत ड वर्ग मिळाल्यामुळे तीर्थक्षेत्र याला मान्यता मिळाली. म्हणून पुढे विकासाचे कामं आम्ही आता भावी आमदार जे निवडून आले आमचे नितीन भाऊ पवार यांनी आता धक्का, सभामंडप, पुढे बी काही प्रस्तावित काम आम्ही भाऊंकडे दिले. तसेच ग्रामपंचायत पाठपुरावा करत आहे, वंजारी ग्रामपंचायत पाठपुरावा करत आहे, अशी आमची यात्रा कमिटी पाठपुरावा करत आहे. आम्ही सर्व यात्रा कमिटी व सर्व ग्रामस्थ आम्ही याच्या पुढे कसं चांगले काम होतील, पंचक्रोशीतले लोक येऊन यात्रेचं कसं या ठिकाणी चांगली सोय होईल, भक्तिनिवास झालं पाहिजे. या ठिकाणी छोटे मोठे कार्यक्रम होता, ते कार्यक्रमाला तिथे जागा आम्हाला तिथे भक्तनिवास बांधायचे. असंच आमचं पुढे काम हे सर्व पंचक्रोशीतले आता तरुण वर्ग आणि वंजारी आणि अभोणा परत जाईल आणि सर्वांनी यात्रेचा लाभ घ्यावा. यात्रा खूप चांगली नियोजन केलं आहे, तरी एवढंच मी दोन शब्द सांगतो.
आणि हे गर्दीचं पाहून आणि सोनं बिनं काही असं.
हे झालं पवार साहेब.
याचबरोबर यात्रेचे उपाध्यक्ष नामदेव थैल हे आपल्या समोर आहेत. आपल्या स्तरावरून यात्रेचं काय आयोजन आहे?
आम्ही आता यात्रा कमिटी, आता साहेब पण आहेत, SI API साहेब, शिंदे साहेब, तसंच अभोणा ग्रामपंचायतचे सरपंच नीताई पवार, तसंच माजी सरपंच मीराताई पवार, खैरनार साहेब, नाना खैरनार, तसंच आबा यांनी जे आम्हाला त्या दिवशी यात्रा कमिटीमध्ये मिटिंग झाली आणि त्या दिवशी आम्हाला सांगितलं की तरुण, आता सोमनाथदादा बोलले, तरुण नेतृत्व पाहिजे, तर त्यांच्या शब्दाला आम्ही सर्व यात्रा कमिटी खरोखर उतरव का नाही ही आम्हाला शंका होती, पण त्यांचे पूर्ण साथ मिळाल्यामुळं आम्ही यशस्वीरित्या आज पार पाडू शकलो. धन्यवाद.
टोके साहेब, यात्रेचं नियोजन कसं आहे आणि काय काय व्यवस्था आपण केली आहे?
नियोजन असं आहे, आता आपण जे मागच्या वर्षी आपण जसं केलं, पाळणे झाले, काही कुस्ती, त्याच्यानंतर कार्यक्रम ठेवलेला आहे. पण बाकी मग यात्रेकडे आपल्याला त्यांचं साहेबांचं आहेच आपल्याला योगदान चांगलं.
साहेब, कार्यक्रमाच्या या यात्रोत्सवाच्या निमित्ताने आपण पोलीस बंदोबस्तात कसं नियोजन केलेलं आहे?
अभोणा गावाची यात्रा जी आहे ते सालाबादाप्रमाणे 3 दिवस यात्रा आयोजित केलेली आहे, 14, 15 आणि 16. त्या दरम्यान कुठल्याही यात्रेमध्ये अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस यंत्रणा सज्ज आहे. या ठिकाणी 14 तारखेला यात्रेची सुरुवात होईल. 15ला शनिवारी संगीत रचना कार्यक्रम ठेवलेला आहे आणि तसंच 16 तारखेला शेवटच्या दिवशी कुस्त्यांचं आयोजन केलेलं आहे. या सर्व प्रकारादरम्यान कुठेही चोरीच्या किंवा कुठल्या अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस यंत्रणा पूर्णपणे सज्ज आहे. एकत्र बंदोबस्त आम्ही नेमलेला आहे.
या कार्यक्रमाच्या निमित्ताने मागच्या वर्षीचे यात्रा अध्यक्ष आपल्याबरोबर आहेत. टोके साहेब, या मंदिराचा काही पूर्वापार इतिहास आहे का?
या मंदिराला, खंडेराव महाराज मंदिराला हा 200 वर्षापूर्वीचा इतिहास आहे. ज्यावेळेस या अभोणा गावाची ज्यावेळेस स्थापना केली ठोके सरकार म्हणून, या ठोकेनी ज्यावेळेस अभोणा गावाची स्थापना केल्यानंतर त्या अभोणा गावाला काहीतरी यात्रेचं स्वरूप आलं पाहिजे आणि त्यावेळेस या ठोके घराण्याकडे 18 गावाची जागिरी होती, म्हणून या 18 गावांमध्ये कुठेही यात्रा किंवा बाजार वगैरे हे काही भरत नव्हते. तर त्यावेळेस माझ्या पूर्वजांनी म्हणजे नाना बाळा ठोके यांनी जेजुरीहून आपलं सॉरी राजस्थान जयपूरवरून दोन चिनी मातीच्या खंडरावच्या मूर्ती आणल्या होत्या आणि एका घोडीवर आणल्या होत्या आणि त्या घोडीवर तिथून आणून आणि त्या मूर्त्यांची स्थापना इथे मागच्या साईडला एक छोटं पहिले मंदिर होतं जुनं, तिथं बसवलेलं होतं आणि तिथून या गावाची यात्रेची सुरुवात ठोके घराण्याने चालू केलेली.
या संदर्भात बोलण्यासाठी या गावाच्या प्रथम नागरिक आपल्या सुनीता पवार याबरोबर आहेत. ताई, या यात्रेसाठी अभोणा गावाने कशी व्यवस्था केलेली आहे?
अभोणा गावाने एकदम छान, म्हणजे यात्रा कमिटीने एकदम व्यवस्थित व्यवस्था केलेली आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.